एकीकडे अजितदादा पवार यांच्या जाण्याने संपूर्ण महाराष्ट्र हळहळत आहे, संपूर्ण महाराष्ट्र रडत आहे. एकीकडे संपूर्ण पारामध्ये, घरामध्ये सगळीकडे एकच चर्चा आहे, अजितदादांचं नेमकं काय झालं, अजितदादांचा अपघात झाला की घातपात झाला, हीच चर्चा सगळीकडे सुरू आहे. परंतु यामध्येच नेमकं sharad pawar यांच्या मनामध्ये नेमकं काय चाललेलं आहे कोणालाही थांग पत्ता लागायला मार्ग नाही. sharad pawar म्हणजेच ajit pawar आणि ajit pawar म्हणजेच sharad pawar हे सूत्र महाराष्ट्रामध्ये होतं, याबाबत मात्र कोणामध्येही दुमत नाही. म्हणजे ajit pawar म्हणजे शरद पवारांचा प्राण आणि तो प्राणच हिरावून घेण्याचं काम काळाने केलेलं आहे. आणि अशामध्ये sharad pawar नेमकं पहिल्या दिवशी ज्यावेळेस ajit pawar यांच्या निधनाची, घातपाताची किंवा अपघाताची बातमी आली, त्यानंतर sharad pawar जे समोर आले त्यावेळेस sharad pawar थोडेसे कोसळलेले पाहिले, sharad pawar परेशान पाहिले. sharad pawar 100% परेशान झाले होते भावांनो, परंतु या धक्क्यातून sharad pawar यांनी पुन्हा स्वतःला सावरलं. आणि मित्रांनो, त्यानंतर मात्र नेमकं त्यांच्या मनामध्ये नेमकं काय सुरू आहे हे कोणालाही कळायला मार्ग नाही. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळं माहिती सांगणार आहे की sharad pawar यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे हे तुम्हाला 100% सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पूर्ण व्हिडिओ पहा. मित्रांनो, आतून मनातून sharad pawar प्रचंड खचलेले आहेत, परंतु ते कळू देत नाहीत, कारण त्यांना त्यांचं जे वय आहे राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये संपूर्ण आयुष्य त्यांनी घालवलेलं आहे. अशा अनेक घटनांना, संकटांना ते सामोरे गेलेले आहेत. अनेकांच्या वेदना, अनेकांचं दुःख त्यांनी जवळून पाहिलेलं आहे. परंतु हे दुःख म्हणजे त्यांच्या हृदयावरचा घाव होता, त्यांच्या शरीरावरचा घाव होता आणि आतापर्यंत त्यांना बसलेला सगळ्यात मोठा धक्का होता. परंतु त्यांनी त्यांच्या अनुभवाच्या आधारे स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु आतून मात्र ते 100% खचलेले आहेत. मग अशामध्ये प्रश्न निर्माण होतो की sharad pawar यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे? sharad pawar यांना भारतीय जनता पार्टीसोबत जायचं आहे का? विलिनीकरण करायचं आहे का? विलिनीकरणाची चर्चा खरी आहे का? मित्रांनो, या बाबतीत जर आम्ही बारकाईने निरीक्षण केलेलं आहे, ते निरीक्षण काय आहे माहिती आहे का? महाराष्ट्रातले दोन खात्रीलायक असणारे पत्रकार, लक्षात घ्या, एक कुलकर्णी आणि एक तिरोडकर, हे दोघंही खात्रीलायक असणारे जे पत्रकार आहेत, या दोघांनीही सांगितलेलं आहे की विलिनीकरणाची चर्चा झाली होती. म्हणजे विलिनीकरणाची चर्चा स्वतः ajit pawar यांनी केली होती आणि ती 100% झाली होती. जयंत पाटील यांना भेटण्याचा प्रसंग असेल, तिथपासून ते पार कृषी प्रदर्शन असेल, या सगळ्या घटकामध्ये विलिनीकरणाची प्रक्रिया सुरू होती आणि 12 तारखेला विलिनीकरणाची घोषणा सुद्धा होणार होती. सगळं काही ठरलं होतं, मागचं काही काढायचं नाही, झालं गेलं सोडून द्यायचं, हे सगळं ठरलं होतं. आणि यामध्ये विलिनीकरणामध्ये नेमक्या काय गोष्टी ठरल्या होत्या की sharad pawar आता वृद्ध झालेले आहेत, थकलेले आहेत आणि ते त्यांची जिम्मेदारी सुप्रिया सुळे यांच्याकडे देणार होत्या आणि स्वतः मात्र निवृत्त होणार होत्या. आणि विलिनीकरणाचा जो निर्णय आहे तो सुप्रिया सुळे यांनी घेतला असं दाखवून sharad pawar हे स्वतः तटस्थ राहणार होते आणि अशा पद्धतीने सुळे या केंद्रामध्ये मंत्री होणार होत्या अशा पद्धतीने, आणि जयंत पाटील यांना सुद्धा मंत्रिपद राज्यामध्ये भेटणार होतं अशा पद्धतीची ती चर्चा होती. आणि मित्रांनो, या सर्वातून नेमकं काय साध्य होणार होतं?
हे पहा. आणि मग sharad pawar अशा प्रसंगी ज्यावेळेस काळाने किंवा घातपाताने अजितदादा यांच्यावर जो हमला झालेला आहे यामधून मग नेमकं पुढं काय करायचं? sharad pawar यांचं असं म्हणणं आहे की अजितदादांची ती शेवटची इच्छा आहे, कारण विलिनीकरणाची सुरुवात ही sharad pawar यांनी न करता ajit pawar यांनी केलेली आहे आणि ajit pawar यांच्यावर sharad pawar यांचा प्रचंड जीव. sharad pawar एक असं व्यक्तिमत्व आहे की त्यांनी फक्त कर्तृत्व पाहिलं, जात पाहिली नाही, धर्म पाहिला नाही. जो कर्तृत्ववान आहे मग तो आपली पोटची लेक असो, पुतण्या असो, कोणीही असो किंवा इतर जातीचा जरी असला किंवा इतर दुसऱ्या धर्माचा जरी असला, कोणीही असो, त्याला संधी देणं, त्याला वाव देणं हे काम आतापर्यंत sharad pawar यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये केलेलं आहे. आणि ह्या सगळ्या घटना जर पाहिल्या, हा सगळा जर निष्कर्ष जर काढला तर शरद पवारांच्या मनामध्ये विलिनीकरण केवळ कशामुळे करायचं आहे, काही जण असा निष्कर्ष काढत आहेत की sharad pawar यांना नेमकी कशामुळे एवढी घाई झालेली आहे ते मात्र कळायला मार्ग नाही. परंतु sharad pawar यांना घाई झालेली नाही. सत्ता ही sharad pawar यांच्यासाठी दुय्यम आहे. कार्यकर्त्यांसाठी लक्षात घ्या, कार्यकर्त्यांसाठी, नेत्यांसाठी सत्तेसोबत जाण्याचं किंवा सत्तेमध्ये जाण्याचा नेहमीच प्रयत्न sharad pawar आतापर्यंत करत आलेले आहेत. किंवा असं म्हटलं जातं की राष्ट्रवादी काँग्रेस ही सत्तेशिवाय राहू शकत नाही, परंतु यामागचा मोटो किंवा उद्देश मात्र वेगळा असतो हे अनेकांच्या लक्षात येत नाही. यामध्ये यावेळी sharad pawar यांना मात्र ती सत्तेमध्ये जाण्याची घाई अजिबात झालेली नाही. परंतु काय आहे की अजितदादा पवार यांची जी शेवटची इच्छा आहे की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्या पाहिजेत आणि अशामध्ये लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टीकडे आता अजितदादा जरी गेले तरी अजितदादा यांची जी फाईल आहे ती फाईल आता सांगितलेलं आहे की आम्ही आता ती फाईल उघडणार नाही. लक्षात घ्या, असं जरी सांगण्यात आलेलं असलं डायरेक्ट किंवा इनडायरेक्टपणे, परंतु पार्थ पवार आहेत, सुनेत्राताई पवार आहेत, या दोघांच्या फायली तयार आहेत. म्हणजे अशा पद्धतीची इंग्रज नीती भारतीय जनता पार्टी वापरत असते आणि ती त्यांची स्ट्रॅटजी आहे, रणनीती आहे. आणि यामुळे सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार या दोघांवरही प्रचंड दबाव आहे. त्यामुळे त्यांना भारतीय जनता पार्टी म्हणेल तसंच ऐकावं लागत आहे. त्यामुळे मित्रांनो, जे काही लोक जे सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार यांच्यावर आरोप करतात त्यांनी थोडं सावध भूमिका घेणं गरजेचं आहे की काही लोक असं म्हणत आहेत की बाहेरचा सगळा महाराष्ट्र रडत आहे आणि मग यांना एवढी शपथ घेण्याची घाई का झाली होती, परंतु यामागची काही कारणं, काही पार्श्वभूमी ही सुद्धा लक्षात घेणं गरजेचं असतं आणि ती तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्यावी असं माझं ठाम मत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे लक्षात घ्या, अत्यंत महत्त्वाचं म्हणजे लक्षात घ्या, sharad pawar यांच्या मनामध्ये काही काही लोकांनी अशा सुद्धा व्हिडिओ केले, कॉमेंट केल्या, पोस्ट टाकल्या की sharad pawar यांना एवढी घाई कशाची झालेली आहे. घाई झालेली नाही, त्यांची फक्त ajit pawar यांची शेवटची जी इच्छा आहे आणि त्यांना माहीत आहे की सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार यांच्यावरचा दबाव हा कायमच राहणार आहे. तिकडं जयंत पाटील सुद्धा थोडेफार अडचणीमध्ये आहेत आणि अशा वेळी लक्षात घ्या, अशा वेळी हतबल असताना एकीकडे खरं तर संपूर्ण महाराष्ट्र जर sharad pawar यांच्या पाठीमागे जर उभा राहिला अशा वेळी किंवा राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासोबत जर उभा राहिला तर मात्र भारतीय जनता पार्टी त्यांना कधीही ब्लॅकमेल करू शकत नाही. परंतु तितकं जनतेने सजग राहणं आता तरी गरजेचं आहे. आणि जर असं झालं आता, परंतु या सर्व गोष्टीमधून बाहेर येण्यासाठी sharad pawar यांच्याकडे तुर्तास तरी पर्याय नाही आणि त्यामुळेच sharad pawar यांना हे असे निर्णय घ्यावे लागत आहेत. मनामध्ये जे असणारं जे अपार दुःख आहे ते काळजामध्ये तसंच ठेवून निर्णय घ्यावा लागत आहे आणि त्यामुळे विलिनीकरणाची जी अजितदादा यांची जी अंतिम इच्छा होती ती पूर्ण करण्यासाठी तर sharad pawar तसं बोलले. परंतु काही लोकांना वाटत आहे की विलिनीकरणाची एवढी घाई यांना कशाची झालेली आहे. घाई वगैरे काही नाही, परंतु काही गोष्टी अशा असतात ज्या सांगता येत नाहीत आणि ज्या सांगता येत नाहीत त्या बोलता येत नाहीत, परंतु त्या समजणं गरजेचं असतं. आणि sharad pawar यांनी ते सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु काही जणांनी त्याचा चुकीचा निष्कर्ष लावला आणि त्यामुळे आता sharad pawar यांनी पुन्हा त्यांची भूमिका बदललेली आहे आणि आता ते सावध पवित्र्याने शांत पद्धतीने चालण्याचा प्रयत्न करणार आहेत. विलिनीकरण झालं तर ठीक आहे, जर नाही झालं तर सुद्धा आपलं नेटवर्क कशा पद्धतीने उभा करायचं आणि आपला स्वतंत्र पक्ष कशा पद्धतीने वाढवायचा आणि रोहित पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यामध्ये पक्ष नेतृत्व डिव्हाइड करून कशा पद्धतीने पक्ष मोठा करायचा या दृष्टीने वाटचाल सुरू आहे. आणि महाराष्ट्रातील अनेकांच्या सुद्धा तेच मनात आहे की आता रोहित पवार यांच्या पाठीमागं उभा राहावं, रोहित पवार यांनी आता महाराष्ट्राचे नवे दादा म्हणून पुढे यावं. परंतु हे करताना रोहित पवार यांनी अत्यंत सावध राहणं गरजेचं आहे. चांगला हेतू घेऊन, एक प्रामाणिक हेतू घेऊन जर एक नेतृत्व दिलं तर येणाऱ्या काळामध्ये जे अजितदादा यांचं जे स्वप्न होतं की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणं आणि तो पहिला मुख्यमंत्री रोहित पवार बनू शकतात. आणि मित्रांनो, या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? त्यामुळे sharad pawar यांना दोष देऊन उपयोग नाही. त्यांची भूमिका, त्यांची परिस्थिती, त्यांच्यावर असणारा दबाव अशा अनेक गोष्टी आहेत ज्या समजून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं? मत नक्की कळवा.